नमस्कार मित्रांनो, जुलै ते ऑगस्ट 2024 मध्ये महाडीबीटी अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड जो पंप आहे स्प्रेयर पंप यास 100% अनुदान हे कृषी विभागामार्फत दिले जाणार आहे आणि याचाच अर्ज करण्यासाठी जी अंतिम दिनांक होती ती दिनांक 6 ऑगस्ट 2024 ही नमूद करण्यात आलेली होती. मात्र पोर्टल चालत नसल्या कारणाने आणि तांत्रिक अडचणी असल्या कारणाने जी सदर अर्जासाठी मुदतवाढ मिळालेली आहे आणि जी मुदतवाढ आहे ती दिनांक 14 ऑगस्ट 2024 पर्यंत आहे. तरी अजूनही ज्या शेतकरी बांधवांनी सदर योजनेसाठी अर्ज केलेले नसतील तर अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टलवर पंप म्हणजे बॅटरी ऑपरेटेड पंप यासाठी आपला अर्ज करून घ्यावा. तसेच महाडीबीटीवर अनेक जसे की कांदाचा ठिबक सिंचन, त्याच्यानंतर रोटाव्हेटर, पलटी नांगर असे अनेक बाबी आहेत. त्यात तुम्हाला हवी असलेली बाब लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा. ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.